तुझी बायको तयार झाली काय बघ रे.
नाहीतर काय, उशीर होतोय आम्हाला.
हा थांब बघतो.
अहो, मी नाही जाऊ शकत त्यांच्यासोबत.
का ग, काय झालं? हे कसं झालं?
लो क्वालिटीची साडी घेतल्यावर असंच होणार ना.
अगं मग दुसरी साडी नेस.
एकच साडी आणली होती.
अगं ताई, तुझी एक साडी दे ना तिला.
दिली असती पण माझा ब्लाऊज तिला होणार नाही. चल ग आई, आपल्याला उशीर होतोय.
चल.
अहो, कुठे घेऊन चाललात सांगाल का?
तुझ्यासाठी साड्या खरेदी करायला.
अहो, हा रोहा आहे, इथे साड्यांची किंमत खूप महाग असणार.
अगं रोहामध्ये रॉ टेक्स्टाईल घेऊन आले, मुंबईपेक्षा कमी रेटमध्ये साड्या.
काय बोलता?
चल दाखवतो.
नमस्कार, या शेठ, काय दाखवू?
आता नवरात्री येते, बायकोसाठी नऊ रंगाच्या नऊ साड्या दाखवा.
एवढंच ना, या दाखवतो. काका, नवरात्रीच्या स्पेशल व्हरायटी दाखवा.
ह्या का ताई, नवरात्रीच्या नऊ साड्या. Orange, white, red, blue, yellow, parrot green, grey, purple, हा शेवटचा रंग ग्रीन.
घालून बघायचे आहेत. काय मग खुश?
नाही. काका, नारायणपेठमध्ये चिकू कलर आहे का?
ताई, अगदी मनातलं बोलत बघा.
आणि एवढंच नाही तर अनेक प्रकारच्या व्हरायटीच्या साड्या तुम्हाला रॉ टेक्स्टाईलमध्ये बघायला भेटतील. त्याचबरोबर लग्नाचा बस्ता आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पन्नास टक्के डिस्काउंटच्या साड्या सुद्धा इथे तुम्हाला उपलब्ध आहेत.